तुम्ही पाहताय शेतकऱ्यांसाठी आजच्या ताज्या घडामोडी. अजित पवार यांनी टाळला काकांचा शेजार, क्षणात भरला चर्चेचा बाजार. काका पुतणे एकाच व्यासपीठावर, पण दुरावा कायम. राज्यातील 1 लाख शेतकऱ्यांच्या शेतात AI करणार ऊसावर प्रयोग, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. 500 कोटी वर्षभरात खर्च करणार, अनुदानही देणार. महाडीबीटीवर सोयाबीन बियाण्याची नोंद होईना, शेतकरी योजनेपासून वंचित, अर्जाचे पैसेही बुडाले. महाडीबीटीच्या वेबसाईटवर शेतकऱ्यांसाठी सोयाबीन, भुईमूग, तीळ आणि सूर्यफूल या बियाण्यांचे वितरण या वेबसाईटच्या माध्यमातून केले जाते. शेतकऱ्यांचा परदेशी अभ्यास दौरा गुंडाळला, तांत्रिक बाबीमुळे दौरा आयोजित करणे शक्य नसल्याचे कृषी संचालकांचे पत्र, शेतकरी मात्र नाराज. नुकसान भरपाईसाठी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू, राधाकृष्ण विखे पाटील यांची ग्वाही. नुकसानग्रस्त भागाची पाहणी. अहिल्यानगर जिल्ह्यात नुकसानग्रस्त भागाला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेटी देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. वीज पुरवठा सुरळीत करा, तसेच अधिकाऱ्यांना सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना देत सरकार नैसर्गिक संकटात शेतकऱ्यांसह नागरिकांच्या पाठीशी भक्कम उभे असल्याची ग्वाही त्यांनी दिली. मान्सून शुक्रवारपासून सक्रिय, 13 ते 15 जून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट, कोल्हापूर, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. शेतकरी तरुणांना लग्नासाठी लावला जातोय लाखोंचा चुना, लग्नासाठी शेतकऱ्यांना फसवणाऱ्या टोळ्या सक्रिय. मराठवाड्यातील प्रत्येक लहान गावात लग्न रखडलेले किमान 50 शेतकरी तरुण आहेत. लग्नासाठी विकत मुली आणण्याचे प्रमाण वाढले आणि यातूनच शेतकऱ्यांना लग्नाच्या नावाने लाखोंचा गंडा घातला जातोय. अलमट्टी धरण उंचीवर, कर्नाटकात सर्वपक्षीय एकत्र, महाराष्ट्रात मात्र विसंवाद. राज्यात लढ्याची ताकद विभागली, सत्ताधारी विरोधी पक्षांच्या नेत्यांची तोंडे विरुद्ध दिशेला. पूरग्रस्त भागातील लोकप्रतिनिधींपेक्षा संघटना आक्रमक. ठाकरे बंधूंची युती होणे अशक्य, मनसे नेते संदीप देशपांडे यांचं विधान, म्हणाले युतीसाठी मीडियाच उत्सुक. धाराशिव जिल्ह्यात दमदार सरींनी मृगाचे स्वागत, एंट्री दिवशी 15.8 मिलीमीटर बरसात. मृगाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग, खते आणि बियाण्यांच्या दुकानांसमोर गर्दी. ठिबक असणाऱ्या शेतकऱ्यांना AIसाठी एकरी 10,000 रुपयांचं अनुदान देणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. AIसाठीचे 500 कोटी एक वर्षातच वापरणार. शासनाचा मोठा निर्णय, प्रधानमंत्री किसानसाठी शोध मोहीम, कुटुंबातील एकालाच लाभ मिळणार. दर 4 महिन्याला 2,000 रुपये असे वर्षाला 6,000 रुपयांचे अनुदान लाभार्थ्यांना मिळत होते. मात्र या योजनेतील लाभार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालल्याने केंद्र शासनाने या लाभार्थ्यांची तपासणी मोहीम सुरू केली.
रिसोड बाजार समितीत खरीपाच्या तोंडावर बाजार समितीत सोयाबीनची आवक, शेतकऱ्यांची आर्थिक जुळवाजुळव सुरू, दरात किंचितशी सुधारणा. 14 जूनपर्यंत तापमानात वाढ, कृषी विभागाचे आवाहन, शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. 13 जूनपर्यंत गडचिरोली जिल्ह्याला येलो अलर्ट. सांगली जिल्ह्यात अपघातामध्ये अपंगत्व, 172 शेतकऱ्यांना निधी. वर्षात 419 प्रस्ताव पाठवले, 120 प्रकरणांमध्ये निधीची प्रतीक्षा. खरीप पेरण्या तोंडावर पण मदत खात्यात जमा होईना, पावसाळा सुरू. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 57,000 शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सिन्नर तालुक्यात 909 हेक्टरवर पिकांना अवकाळीचा फटका, 1921 शेतकऱ्यांचे नुकसान, 2.5 कोटी भरपाईचा प्रस्ताव. भारत अमेरिका व्यापारात शेतकरी हिताला प्राधान्य, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची ग्वाही. विजय मल्ल्या खोटं बोलतोय, अजूनही 7,000 कोटी रुपये देणे बाकी, कर्ज परतफेडीच्या दाव्यावर सरकारचे स्पष्टीकरण. फरार उद्योगपती विजय मल्ल्या यांच्या कर्जफेडीच्या दाव्यावर सरकार आणि बँकांनी प्रतिक्रिया दिली. मल्ल्याचा दावा आहे की त्यांनी बँकांचे सर्व थकीत कर्ज फेडले आहे. ऐन खरीपाच्या हंगामात शासनाच्या योजनांचा बट्ट्याबोळ, महाडीबीटीचे संकेतस्थळ बंद, शेतकरी लाभापासून वंचित, लाडक्या बहिणींच्या निधीचे अपयश लपवण्याचा प्रयत्न. मोफत रेती योजनेत सावळा गोंधळ, लाभार्थ्यांच्या नावावर विक्रीचे व्यवहार, शासनाच्या उद्देशाला गालबोट. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अपूर्ण घरकुल लाभार्थ्यांसाठी शासनाने 1 ते 9 जून दरम्यान प्रति लाभार्थी 5 ब्रास मोफत रेती उपलब्ध करून देण्याची योजना सुरू केली. मात्र घरकुलाचे बांधकाम पूर्ण झालेल्या काही लाभार्थ्यांनी आपलं आधार कार्ड वापरून पुन्हा रेती उचलल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. अमरावती जिल्ह्यात कपाशीच्या एका वाणाची तुटवड्याची यंदा शक्यता, सर्वाधिक मागणी, यंदा सद्यस्थितीत 2.54 लाख पाकिटांचा पुरवठा. बोगस प्रमाणपत्राच्या आधारे बांधकाम मजुरांची नोंदणी, योजनांचा लाभ लाटण्यासाठी बनवेगिरी, पात्र लाभार्थी मात्र वंचितच. पाण्याची कमतरता, प्रतिकूल हवामान आणि फळपिके तग धरेनात, वाशिम तालुका सर्वाधिक पिछाडीवर, पारंपरिक पिकांवरच जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दारोमदार. राज्य मंडळाच्या विद्यार्थ्यांनाच ATKTची सूट, CBSEसह अन्य मंडळांच्या विद्यार्थ्यांना उत्तीर्ण असल्याशिवाय 11वीला प्रवेश नाही. करमाळ्यात उडदाला पसंती, बियाणे खरेदीला रांगा, शेतकऱ्यांची उडाली झुंबड, हंगाम वाया जाण्याची भीती. यंदाच्या खरीप हंगामात करमाळा तालुक्यातील शेतकरी उडदाची लागवड करणे पसंत करतायत. खते बियाण्यांच्या दुकानामध्ये उडदाचे बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची अक्षरशः झुंबड उडाली आहे.
ऊस पिकातील AI साठी हेक्टरी 25,000 रुपये देणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. ऊस पिकातील कृत्रिम बुद्धिमत्तेच्याच म्हणजे AI वापरासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपये कर्ज देण्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. शुल्कमुक्त वाटाणा आयातीमुळे तूर दबावात, बाजारात दर 6,300 ते 6,751 रुपये प्रति क्विंटल. पिवळ्या वाटाण्याला आयात शुल्कमुक्त करण्यात आले आहे. परिणामी बाजारात तुरीसह इतर सर्व डाळवर्गीय पिकांचे दर दबावात आले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढीस लागली. आजऱ्यात बियाणे टंचाईचे कोवाड कनेक्शन, शेतकऱ्यांची उघड लूट, कृषी चिकित्सालयातूनच खाजगी विक्री, प्रति पिशवी 500 रुपयांचा फटका, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. धानाच्या पडत्या भावाने शेतकऱ्यांची चिंता वाढली. हमीभाव 2,369 रुपये क्विंटल. अवकाळीत धान भिजल्याने खाजगीतच दर मिळेना. सांगली जिल्ह्यात कर्नाटक, तेलंगणातून बोगस बियाणे व खतांची घुसखोरी सुरू. स्थानिक व्यापारी अन परप्रांतीय व्यापाऱ्यांची होते हातमिळवणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.